भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अ, भटक्या कुत्र्यांबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे आणि त्या दरम्यान कोर्टाने भटक्या कुत्र्यांबाबत नाराजी व्यक्त केली आणि प्रशासनाला अ, त्या संदर्भात काही सूचना केल्या आहेत. तर कल्याण डोंबिवलीत देखील भटक्या कुत्र्यांचा अ, त्रास आहे आणि या सहा ते सात महिन्यात अनेक अ, अ, लोकांना अ, अ, भटक्या कुत्र्यांची चावा घेतला, त्यामध्ये अ, मुलांची संख्या जास्त आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, नक्की त्यांची काय प्रतिक्रिया आहे. अ, सर, भटक्या कुत्र्यांचा त्रास आहे, अ, सर्वात आधी अ, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं नाव सांगा.
आम्हा आम्ही निळकंठ काशीनाथ साताळकर, औदुंबर प्रसाद सोसायटी इथे गेले बेचाळीस वर्षे राहत आहोत. पण आता सध्या ह्या तीन महिन्यापासून ह्या कुत दोन कुत्र्यांपासून सोसायटीमध्ये प्रचंड त्रास होत आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांना, बाहेरून येणाऱ्या ट्युशनसाठी येणाऱ्या लहान मुलांना त्यांच्या अंगावर येथील रहिवासी कुत्रे, हे भटके कुत्रे बाहेरील इथे सतत त्यांच्या अंगावर धावून जात असतात. त्यामुळे इथे रहिवाशांना खूप ह्या कुत्र्यांपासून प्रचंड त्रास होत आहे. तरी लवकरात लवकर येथील कुत्रे शासनाने त्वरित कारवाई करून इथून त्वरित घेऊन जावेत अशी आम्ही नम्र विनंती करत आहोत.
ओके. अ, काका, तुम अ, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, अ, तुम्हाला देखील त्रास होतोय, काय सांगणार?
या कुत्र्यांचा सगळ्यांनाच त्रास होतोय. अं, माझी नात इथे माझ्याकडे असते, तर ती इथे आल्या तिच्या अंगावर ते कुत्री येतात, त्याच्यामुळे प्रत्येक वेळा मला तिला खाली सोडायला आणि ती जेव्हा येईल तेव्हा आणायला यायला लागतं. आणि हे आ- बाहेरचीच कुत्री आहेत, ह्याचा हे काही संबंध नाही, पण आमच्या <laughs> सोसायटीत एक प्राणीप्रेमी आहेत, त्या त्यांनी त्यांच्या संघटनेच्या लोकांना बोलून दोनदा महानगरपालिकेची गाडी इथे आली होती त्यांना न्यायला, पण त्यांनी या- त्यात अडथळा निर्माण केला आणि त्यांना नेऊन दिलं नाही. त्याच्यामुळे सोसायटीचा त्रास हा वाढत आहे. आमच्या सोसायटीतली एक दुसऱ्या बाई ज्या पायाने अ, थोडा अपंग अशा आहेत, त्यांच्यावर ते कुत्रं आलं अंगावर आणि त्या प- पडल्या, त्याच्यामुळे त्यांना लागले. त्यांना जवळ जवळ आठवडाभर त्या आजारी होत्या आणि त्यांना जवळ अडीच हजार रुपये खर्च आला त्याचा. तिसऱ्या आमच्या इथे आले त्या सांगतील तुमच्या ह्याच्यात, त्याच्या या बारा वाजता आमच्या इथून ते सोसायटीतले एक राहणारे इथे लोक आले आणि ते कुत्र्याने त्यांना आतच देऊन दिलं नाही, त्यामुळे त्यांना रात्रभर बाहेर काढायला लागलं.
ठीक ठीक.
असा त्यांचा व्याप आहे. परंतु अ, आणि आमचं काय असं म्हणणं नाही त्यांना रिलोकेट करा, त्यांना मारून, त्यांना तुम्ही शेल्टर होममध्ये न्या आणि त्यांची व्यवस्था करा, पण सोसायटीला हा त्रास नको. जसं मगाशी म्हणलं, एखादी भिकारी इथे आला आणि त्यांनी पथारी फसवली, म्हणजे सोसायटीनी त्या भिकाऱ्याला राहायला जागा दिलीच पाहिजे, आ- असा नियम नसल्यासारख्या कुत्रे भटके बाहेर झालेत आणि ते इथे अ, थांबलेत आणि त्याच्यामुळे आमच्या इथून जे काही प्राणीमित्र जे आहेत त्यांना असं वाटतं की हे तिथे राहिले पाहिजे कुत्रे.
हं.
अ, ताई, अ, जे भटके कुत्र्यांचा त्रास आहे या संदर्भात आपण तक्रार केली आहे का के डी एम सीला? के डी एम सीकडून काय उत्तर आले का?
हो, नमस्कार सर. के डी एम सीला आम्ही दोनदा तक्रार केली, दोनदा के डी एम सीची गाडी पण आली, पण आमच्या इथे चोवीस घरं आहेत, त्यातले दोन घरं आहेत जे ते ब- प्राणीप्रेमी आहेत, त्यांच्या दृष्टीने हे कुत्रे इथेच राहायला पाहिजे, पण हे पाळीव नाही आहेत, हे भटके कुत्रे आहेत. आणि बाकी बावीस घरातल्या सगळ्याच लोकांना त्या कुत्र्यांचा त्रास होतोय, त्याचं आम्हाला म- भयंकर त्रास होतो. आम्ही तर ग्राउंड फ्लोअरला राहतो, तिकडे खूप घाण करतात मागे येऊन. माझ्याकडे लहान मुलं आहेत, सिनियर सिटीजन आहेत, पाऊस पडतो, ती घाण तशीच राहते, त्याची दुर्गंधी येते, मग त्याने त्याच्यामुळे आजारपण येतात. तर मग ह्याच्यावर उपाय काय? दोनदा के डी एम सीची गाडी आली, पण त्या दोन घरातल्या लोकांनी फक्त अडवली अडवली अडवणूक केली, त्यांना नेऊ दिलं नाही, त्यामुळे ते इथेच आहेत. तर आमचा असा सवाल आहे की बावीस घरं, त्याच्या अपोजिट दोन घरं, या काहीतरी कायदा आहे का नाही? यातून आमची सुटका होणार आहे का नाही होणार आहे?
ताई, अ, अ, काय अ, प- दोन दिवसापूर्वी एका महिला अ, महिलेला कुत्र्यांनी चावा घ्यायचा प्रयत्न केला, त्यामध्ये ते अ, अ, जखमी झाल्यात.
हो हो त्या ज्या अपंग आहेत त्या बाहेर चालल्या होत्या, तर कुत्रा त्यांच्या मागे लागला, त्याच्यामुळे त्या पडल्या आणि पडल्यामुळे त्यांना म्हणजे फ- खर्च तर आलाच, ठीक आहे, आता तेवढ्यापुरतं झालं, पण ह्याच्यापेक्षा जर जास्त त्यांना काही इंजुरी झाली असती तर त्याची जबाबदारी कोण घेणार होतं? मग प्राणीमित्र घेणार होते का? आणि त्यांचं म्हणणं आहे की हा कुत्रा चावत नाही आहे, पण मग चावेपर्यंत आपण त्याची वाट बघायची आहे का? म्हणजे ह्याच्यावर कारवाई व्हायलाच हवी आहे ना.
ठीक आहे. अ, ताई,
आणि आम्ही आम्ही इथेच राहतो खाली अ, औदुंबर तळमजल्याला, तर इथे खालीच तो कुत्रा असतो, रात्रभर तो भुंकत असतो, त्याच्यामुळे आम्हाला अजिबात झोप लागत नाही. म्हणजे आमच्या तब्येतीवर पण ह्याचा हळूहळू परिणाम होत आहे, म्हणून आमची तक्रार आहे, बाकी काही नाही.
ठीक आहे. आरोग्याबाबत देखील अ, अ, आरोग्याला देखील धोका आहे आणि वारंवार महापालिकेला तक्रार होतोय. अ, तुम्ही काय महापालिका आयुक्तांना तुम्ही काय अ, तुमची काय मागणी असेल की अ, काय केला पाहिजे?
नाही नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की महानगरपालिकेने ह्या ह्या ज्या मोकाट सुटलेल्या कोक कुत्र्यांना कुठेतरी जेरबंद केलं पाहिजे आणि त्यांची वेगळी व्यवस्था केली पाहिजे. कारण जसं आता म महाराष्ट्र शासनाने किंवा म सुप्रीम कोर्टाने या कबुतरांबद्दलचा जो नियम केला तो आरोग्याकरता म्हणून केलेला आहे, बाकी काही कारण नाही. तर तेच कारण हे कुत्र्यांच्याही बाबतीत लागू करावं आणि के डी के डी एम सीने किंवा महाराष्ट्र शासनाने याची गंभीर नोंद घ्यावी, हीच आमची कळकळीची विनंती आहे.
अ, ताई, तुम्ही काय सांगणार, भटक्या कुत्र्यामुळे त्रास होतोय?
सांगते. मी बाई डायबिटीस आणि बी पीवाली आहे. माझं पूर्ण औषधावर अवलंबून जास्त असते आणि आठ दिवसापूर्वी माझ्या तो अंगावर आला, माझं बी पी हाय झाला. मला काय झालं असतं तर जिम्मेदारी कोण आहे? मी घाबरते बाहेर पडायला. म्हणजे दिवसातून एक दोन फेऱ्या असतात. मी एकटी बाई राहते, मग ह्याला जिम्मेदारी कोण आहे? माझं संरक्षणासाठी किंवा विंगमधल्या सगळ्यांचं ऑब्जेक्शन आहे, ह्या कुत्र्याला इथे ठेवता कामा नये. तर त्याची व्यवस्था तुम्ही मेहरबानी करून करा.
हे नागरिक आहे जे प्र जे भटक्या कुत्र्यांमुळे प्रचंड त्रासले आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की क कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने, प्रशासनाने या भटक्या कुत्र्यांची उपाययोजना केली पाहिजे आणि अ, जे त्रास आहे ते कमी झाला पाहिजे. कॅमेरामॅन प्रभात दाससह अमजद खान, N D T V Marathi, कल्याण.